19 एप्रिल 2024 रोजी आपली मतदार यादी फ्रीज झाली, म्हणजे 19 एप्रिलपासून नवीन नोंदणी बंद करण्यात आली आणि 19 एप्रिलला 47 कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 19,36,403 एवढे मतदार आहेत आणि 48 हातकणंगलेमध्ये 18,14,277 मतदार आहेत. यामध्ये सांगली जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघातलेही मतदार यामध्ये समाविष्ट आहेत. वयोगटनिहाय मतदारांची संख्या आहे ती आम्ही उपलब्ध करून आपल्याला दिलेली आहे. जे दिव्यांग व 85 वर्ष वयोगटावरील मतदार संख्या आहे ती सुद्धा आम्ही आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे आणि सैनिकी मतदार यादीतील मतदारांची संख्यासुद्धा आपल्याला जी आता यादी दिलेली आहे त्यामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. जे दिव्यांग मतदार आहेत आणि 85 पेक्षा जास्त वय असणारे मतदार आहेत त्यांच्यासाठी होम वोटिंगची जी सुविधा उपलब्ध होती त्यासाठी 17 एप्रिलपर्यंत त्यांना जे आम्ही अगोदर नमुना 12Dचे फॉर्म वाटलेले होते ते आम्ही कलेक्ट करून घेतले आणि त्यानंतर जे 12Dचे जे फॉर्म आम्हाला मिळाले की ज्यांनी घरून मतदान करण्याची ऑप्शन चूज केलेला आहे त्या मतदारांची संख्येची यादीसुद्धा आपल्याला दिलेली आहे. त्यामध्ये 47 कोल्हापूर मतदारसंघासाठी 85पेक्षा जास्त वय असणारे 2395 मतदार आणि दिव्यांग 509 मतदार असं 2904 मतदारांनी घरून मतदान करण्याची संधी मागितलेली आहे आणि नमुना 12D तसा भरून दिलेला आहे. 48 हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी 85पेक्षा जास्त वय असणारे 864 आणि दिव्यांग 163 असे 1027 मतदारांनी घरून मतदान करण्याची जी सुविधा आहे त्याबाबत नमुना 12D दिलेला आहे. तर या मतदारांसाठी कोल्हापूर जिल्ह्यामधील जे आपले मतदार आहेत की ज्यांनी घरून मतदान करण्याची संधी मागितलेली आहे त्यांच्यासाठी 1 तारखेपासून 1, 2 आणि 3 मे या 3 दिवस आपण ज्या पोलिंग पार्टीज तयार करतोय त्या पोलिंग पार्टी आपले मतदान कर्मचारी आहेत ते त्यांच्या घरी जाऊन त्यांची जी मतदानाची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पूर्ण करून घेतील. हे मतदान प्रक्रियेमध्ये अगोदर मतदारांना कळवलं जाईल की पोलिंग पार्टी कधी येत आहेत आणि त्या ठिकाणी त्या पद्धतीचं जे काही आपली पोस्टल बॅलेट आहे, मतपत्रिका आहे ती त्यांना देऊन गोपनीय पद्धतीने मतदान आहे ते या सर्व मतदारांचं करण्यात येईल. त्यासाठीचा ट्रान्सपोर्टेशन प्लॅन जो असेल, तो आपला तयार झालेला आहे आणि एकदा पोलिंग पार्टी गेली आणि त्यावेळी जर मतदार नसतील तर दुसऱ्यांदा परत एकदा पोलिंग पार्टी जाईल, दुसऱ्यांदा मतदार असतील तर परत मतदान करून घेतलं जाईल आणि दोन वेळा पोलिंग पार्टी गेल्यानंतर जर मतदार त्या ठिकाणी नसतील तर मतदानासाठी परत पोलिंग पार्टी जाणार नाही. ही एक सूचना यामध्ये महत्त्वाची आहे. परंतु आम्ही मतदारांना फोनवरती कळवून कम्युनिकेशन करूनच पोलिंग पार्टी जाईल आणि पहिल्या कम्युनिकेशनमध्येच त्यांना मतदान करण्याची संधी मिळेल या पद्धतीचा आमचा प्रयत्न राहील. बाकी जे सीजर झालेले आहेत इलेक्शनमध्ये त्यामध्ये कॅश आत्तापर्यंत 20 लाख सीज झालेली आहे. जे दारू वगैरे आहे त्याचीसुद्धा क्वांटिटी आहे ती आपल्याला दिलेली आहे. त्यामध्ये इलेक्शनच्या अगोदरचीही काही क्वांटिटी होती, जवळपास 1 लाखापेक्षा जास्त लिटर दारू आहे 84 लाख मूल्याची, पोलीस आणि एक्साईजने ती जप्त केलेली आहे. परवाच 20 तारखेला 276 कोल्हापूर नॉर्थची जी आपली असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे त्यांची शिरोलीचं जे SST point आहे त्या ठिकाणी परत 10 लाख कॅश आणि 383 ग्रॅम सोनं असं आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याची ते सध्या ट्रेजरीमध्ये जमा केलेलं आहे आणि त्याची जी काही डिस्ट्रिक्ट लेवलची कमिटी राहते, CO जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली डिस्ट्रिक्ट ट्रेजरी ऑफिसरही त्यामध्ये मेंबर आहेत, त्यांची कमिटी राहते, त्यांच्यासमोर हेअरिंग होते, ती हेअरिंग पुढच्या या आठवड्यामध्ये पूर्ण होईल आणि त्यानंतर ही कॅश आणि या सोन्याबाबतचा काही निर्णय आहे तो केला जाईल. या व्यतिरिक्त स्वीपची ॲक्टिव्हिटी आहे, ती स्वीपची ॲक्टिव्हिटी जिल्हाभरामध्ये सुरू आहे. स्वीपमध्ये संकल्पपत्र जे द्यायचे होते त्यामध्ये आजपर्यंत 2906 शाळांनी सहभाग घेऊन 2,18,219 संकल्पपत्र आहेत ते पालकांना लिहिलेले आहेत की मतदानामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. आणि जे 387 पोलिंग स्टेशन आहे जिथे 60%पेक्षा कमी मतदान आहे तिथे डेली ॲक्टिव्हिटी आहे त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या डेली ॲक्टिव्हिटी आपल्या सुरू आहेत. जे मतदान प्रक्रियेमध्ये जे कर्मचारी आहेत त्यांचं दुसरं रँडमायझेशन जे आहे ते शनिवारी ऑब्झर्वरांच्या उपस्थितीमध्ये दुसरं रँडमायझेशन आपलं पूर्ण झालेलं आहे आणि त्यामध्ये जवळपास 15,494 कर्मचाऱ्यांचं रँडमायझेशन आपण पूर्ण केलेलं आहे. या रँडमायझेशनमध्ये जे कर्मचारी आहेत, ज्या कर्मचाऱ्यांना ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं कर्तव्य राहणार आहे, काम राहणार आहे, तो मतदारसंघ त्यांना देण्यात आलेला आहे. मग त्या ठिकाणी त्यांचं ट्रेनिंग आहे ते 26 आणि 27 एप्रिलला त्या त्या विधानसभा मतदारसंघामधील ARO त्यांचं ट्रेनिंग घेतील, त्यांचं ट्रेनिंग त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि त्यानंतर तिसरं रँडमायझेशन आहे ते एक दिवस अगोदर, मतदानाच्या एक दिवस अगोदर 6 तारखेला तिसरं रँडमायझेशन पूर्ण होईल आणि त्यामध्ये त्या कर्मचाऱ्यांना ज्या पोलिंग स्टेशनवरती ड्युटी मिळणार आहे ते पोलिंग स्टेशन त्यामध्ये डिक्लेअर होईल आणि त्यानुसार 6 तारखेला त्यांना EVM machine आणि बाकीचं साहित्य देऊन त्या ठिकाणी त्या त्या मतदान केंद्रावरती हे कर्मचारी कर्तव्य बजावण्यासाठी जातील. आपल्या ज्या EVM machine आहेत, EVM मशीनचं जे पहिलं रँडमायझेशन आपलं झालं त्यानुसार त्या त्या विधानसभा मतदारसंघामधल्या स्ट्रॉंग रूममध्ये EVM machine आपल्या गेलेल्या आहेत आणि EVM मशीनचं प्रिपरेशन जे आहे, कमिशनिंग आहे, ते आपण 28, 29 आणि 30 एप्रिलला ठेवलेलं आहे. आज उमेदवारांची संख्या फायनल झाल्यानंतर असं दिसतंय की आपल्याला 47 कोल्हापूर आणि 48 हातकणंगले दोन्ही ठिकाणी 2 बॅलेट युनिट लागू शकतात. आत्ताचं जे पहिलं आपलं जे कॅल्क्युलेशन होतं ते एक बॅलेट युनिटनुसार होतं, तर 2 बॅलेट युनिट लागत असल्यामुळे आत्ता जे आपण असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीला ज्या बॅलेट युनिट दिलेल्या आहेत त्यामध्ये ॲडिशनल बॅलेट युनिट आपल्याला द्यावे लागणार आहेत. काही बॅलेट युनिट आपल्याला स्टेटकडे आपण विनंती करतोय, काही दुसऱ्या जिल्ह्यामधून येतील आणि या आल्यानंतर परत त्या बॅलेट युनिटची FLC करून ते बॅलेट युनिट आपण त्या त्या असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीला त्या त्या बॅलेट युनिट आपण पाठवणार आहे. तर EVM मशीनचं प्रिपरेशन आहे ते आपण 28, 29, 30ला या पद्धतीने ठेवणार आहे. या व्यतिरिक्त जे पोस्टल बॅलेट आहे, पोस्टल बॅलेटसाठी कर्मचाऱ्यांचं जे पहिलं प्रशिक्षण होतं त्या प्रशिक्षणामध्येच त्यांना नमुना 12 आणि नमुना 12 अ देण्यात आलेला होता. कर्मचाऱ्यांकडून नमुना 12 आणि नमुना 12 अ प्राप्त झालेला आहे. त्यानुसार जे EDC करावं लागते आणि पोस्टल बॅलेट करावं लागते त्याचा पूर्ण डेटा आपल्याकडे तयार आहे. दुसरं जे ट्रेनिंग राहील 26 आणि 27ला, त्यावेळी फॅसिलिटेशन सेंटर त्या त्या ट्रेनिंगच्या ठिकाणी राहील आणि त्या ठिकाणी ज्यांचं ज्यांचं पोस्टल बॅलेट आहे त्यांचं पोस्टल बॅलेटचं मतदान करून घेतलं जाईल. या व्यतिरिक्त PVC centre जे आपण म्हणतो ते PVC सेंटरसुद्धा इथे 47 कोल्हापूर आणि 48 हातकणंगले RO ऑफिसच्या प्रिमायसेसमध्ये 28, 29, 30 एप्रिल या कालावधीमध्ये कार्यरत राहील आणि त्यावेळी जे इसेन्शियल सर्व्हिसेसमधले कर्मचारी आहेत ते या ठिकाणी मतदान करतील. आणि यासोबतच पोस्टल बॅलेटसाठी फॅसिलिटेशन सेंटर RO लेवलचं फॅसिलिटेशन सेंटर आहे ते सुद्धा RO कार्यालयामध्ये 4, 5 आणि 6 मेला कार्यरत राहील. जे फॅसिलिटेशन सेंटर ट्रेनिंगच्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी पोस्टल बॅलेटचं मतदान करता येईल आणि जे पोलीस कर्मचारी आहेत ज्यांना मतदान करायचं आहे त्यांना या ठिकाणी फॅसिलिटेशन सेंटर जे RO ऑफिसचं राहील या ठिकाणी मतदान करता येईल. आपली जी मतदार यादी आहे ती मतदार यादी मी आत्ता जसं सांगितलं तसे मतदारांची मतदार यादी जी आहे त्याचं प्रिंटिंग चालू आहे. आजपर्यंत त्याचं प्रिंटिंग पूर्ण होईल, आज किंवा जास्तीत जास्त उद्या, आणि त्यानंतर त्याची जी मार्क कॉपी आहे, वर्किंग कॉपी आहे ती तयार करण्याचं काम आहे ते ARO लेवलला होईल. मतदार चिठ्ठ्या ज्या राहतात, वोटर इन्फॉर्मेशन स्लिप, त्यांचेसुद्धा प्रिंटिंग आपलं पूर्ण झालेलं आहे. त्याच्यासोबत जे वोटर रजिस्टर राहतं ते आपल्याला उद्यापर्यंत प्रिंट करून मिळणार आहे आणि 24 तारखेपासून मतदार चिठ्ठे आहेत त्यांचं वाटप आहे ते आपण मतदारांसाठी BLOच्या मार्फत सुरू करणार आहे आणि 30 एप्रिलपर्यंत मतदार चिठ्ठ्या वाटपाचं काम आहे ते पूर्ण करण्याचं आपलं नियोजन आहे. तर ही काही डिटेल माहिती, जी काही ॲडिशनल माहिती आपल्याला द्यायची होती ही माहिती आहे. आता या व्यतिरिक्त 47 कोल्हापूर आणि 48 हातकणंगलेचे जे आजचे जे उमेदवारांची संख्या आहे ती मी सांगतो. 47 कोल्हापूरसाठी एकूण 42 नॉमिनेशन फॉर्म आणि 28 उमेदवारांचे अर्ज होते. यापैकी एका उमेदवाराचा आणि 3 नॉमिनेशन अर्ज बाद झाल्यानंतर 27 उमेदवार बाकी होते. त्यापैकी 4 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. 47 कोल्हापूरसाठी आत्ता 23 उमेदवार आहेत जे निवडणुकीसाठी ज्यांचं नॉमिनेशन अर्ज प्राप्त झालेला आहे आणि त्यांचा नमुना 7 आपण तयार करतोय. 48 हातकणंगलेसाठी अगोदर 36 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र भरलेलं होतं, त्यापैकी 4 बाद झालेले होते. उरलेल्या 32मध्ये 5 उमेदवारांनी त्यांचं नामनिर्देशन पत्र मागे घेतलं आणि 27 उमेदवार मतदानासाठी सध्या त्यांचं नमुना 7 मध्ये नाव आहे. असं 48 हातकणंगलेसाठी 27 उमेदवार आहेत, ते नमुना 7 मध्ये आहेत आणि निवडणुकीसाठी ते उभे आहेत. तर ही एवढी माहिती आज द्यायची होती, ही माहिती आपल्यासमोर ठेवण्यात आलेली आहे. जे माघार घेतले 4 उमेदवार आहेत. छत्रपती मालोजी राजे त्यांनी एक माघार घेतली, त्यानंतर वीरेंद्र संजय मंडलिक यांनी एक माघार घेतली, श्रीमती रुपाली दिलीप सोनुले रुपा वायदंडे त्यांनी एक माघार घेतली आणि श्री लाड राहुल गोविंद यांनी माघार घेतली. असे 4 जणांनी 47 कोल्हापूरची माघार घेतली.